नमस्कार मित्रांनो, आज आपण हिवरखेडे येथे सदाबहार पेरूची लागवड करणार आहोत. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. धन्यवाद. आपण आता सदाबहार पेरूची लागवड करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. हिवरखेडे या ठिकाणी सागर शंकर शिंदे यांच्या या प्लॉटवरती आता आपण सदाबहार पेरूची लागवड करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कर्मदेव सर्व कार्येषु सदा सर्वदा. आज हिवरखेडे येथे आपण आता सदाबहार पेरूची लागवड करतोय बापू शिंदे सरांच्या समवेत. चला, प्रत्येकाने एक एक झाड घ्यायचंय.
घ्या, आता झाड घ्या.
फोड रे. जोरात फोड.
उद्या संध्याकाळपर्यंत फोड ना जोरात.
अरे जोरात टोला टाक ना. दाखव.
त्याला पेरू पण आता अजून येत ना झाडाला.
हां.
पाणी रुपया सुद्धा नाही त्याच्यात.
दोन्ही बाजूने दाबून द्यायचं. हां, असं.
झालं का? का बरं?
बस. काढू का?
हो, काढा. वहिनी, झाड उलटा करायचं. झाड उलटा करा. हां, असं. हां, काढा असं. बरोबर. घ्या बापू सर. अजून थोडं चांगलं दाबून द्यायचं आहे जोरात.
उलटा करा ते झाड. हां, असं
काय हो?
वरती वडा. हां, फक्त
हा, मग असं.
दोन्ही बाजूने माती टाका इकडची आणि दोन्ही हाताने दाबून द्या, पायाने दाबा पाहिजे तर. हां, असं एकदम एकदम पॅक दाबून द्यायचं डायरेक्ट. ओके. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण झाडं लावून घ्यायचे. पूर्ण दोरी सरळ त्या बाजूला एक जण, या बाजूला एक जण थांबून. हां,
दादा, प्लेट आण रे.
आज दिनांक 1 डिसेंबर 2025 सदाबहार पेरूची लागवड करण्यात आली. आता शेवट एक दोन गल्ल्या बाकी आहेत फक्त. सकाळपासून लागवड सुरू होती. 15 गुंठ्यामध्ये आपण जवळपास 1200 झाडांची लागवड केली आहे. 6 बाय 2 फुटावरती लागवड करण्यात आली. तुम्हाला पण जर सदाबहार पेरूची आणि झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकतात. या ठिकाणी बाउंड्री फार्मिंगला आपण चारही बाजूला 12 फुटावरती नारळ आणि 4-4 फुटावरती महोगनीच्या झाडांची लागवड करणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.